त्यासाठी शत्रूस मारिता मारिता मरे तो झुंजेल. जर यशस्वी झालो तर माझ्या मातृभूमीला स्वातंत्र्याचा अभिषेक घालेल आणि हरलो तर माझ्या रक्ताचा अभिषेक तिच्या चरणावर घडेल. असे स्फूर्तीदायक, हृदयस्पर्शी आणि मातृभूमीबाबत नितांत आदर व्यक्त करणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व, सशस्त्र क्रांतीचे बीज पेरणारे क्रांतिकारक, क्रांतिकारकांची खाण निर्माण करणारे क्रांतिकारक, विज्ञानाशिवाय माणसाचा विकास अधुरा आहे असे म्हणणारे क्रांतिकारक, इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरुद्ध तरुणांचे संघटन उभे करून त्यांच्यामध्ये देशभक्तीचे स्फुल्लिंग पेटवणारे महान क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना प्रथमतः त्रिवार वंदन. सन्माननीय ज्ञाते, वक्ते व रसिकजन हो, आपणा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक 42 विषय मांडतोय स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अंदमान पर्व. मित्रांनो, चाफेकर बंधूंना जेव्हा फाशी झाली तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचे वय होते फक्त 14 वर्ष. फाशी चाफेकर बंधूंना झाली, पण झोप मात्र सावरकरांची उडाली. रात्री झोपेतून उठून वीर सावरकर भगवती देवी समोर जाऊन बसले. डोळे रक्ताने लाल झाले होते, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इंग्रजांची चीड असल्यामुळे रक्त सळसळत होतं आणि त्याच आवेशामध्ये वीर सावरकरांनी भगवती देवी समोर प्रतिज्ञा केली, माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी शस्त्रे उदार शत्रूस मारीत चाफेकर बंधूंसारखा मरेल किंवा शिवाजी महाराजांसारखा यशस्वी होऊन माझ्या मातृभूमीला स्वराज्याचा अभिषेक करेल. मित्रांनो, 10 मे 1907 ला 1857चा स्वातंत्र्य समर हा सावरकरांनी लिहिलेला ग्रंथ इतका स्फूर्तिदायक ठरला की क्रांतिकारकांची ती पवित्र भगवद्गीता ठरली. मराठीत लिहिलेला हा जहाल ग्रंथ भारतात आणि इंग्लंडमध्ये छापण्यास कोणीही तयार होईना. जगाच्या इतिहासात पहिल्यांदा एक ग्रंथ छापण्यास दोन दोन देशांनी बंदी घातली. मित्रांनो, लंडनमधील मदनलाल धिंगरा या तरुण क्रांतिकारकाने कर्झन वायलीची गोळी झाडून हत्या केली. मदनलाल धिंगराने केलेल्या या पराक्रमी कृत्यामागे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हात आहे. म्हणून सावरकरांना इंग्रज पोलीस अटक करून मोर्या बोटेतून भारतात घेऊन येत असताना इंग्रज अधिकाऱ्याच्या हातावर तुरी देऊन निसटण्यासाठी वीर सावरकरांनी बोटीतून अथांग समुद्रात उडी मारली आणि ती उडी त्रिखंडात गाजली. पोहत पोहत सावरकरांनी फ्रान्सचा किनारा गाठला. दुसऱ्या देशाच्या हद्दीत गेल्यावर इंग्रजांचे पोलीस आपल्याला पकडू शकत नाहीत हा कायद्याचा शिरस्ता सावरकरांना माहित होता. पण फ्रान्सच्या लाचखोर शिपायांनी वीर सावरकरांना इंग्रज पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि वीर सावरकरांना इंग्रज पोलीस वापस मोर्या बोटेत घेऊन येत असताना सावरकरांचा छळ सुरू केला, शिवीगाळ सुरू केली आणि शांत असलेला महाराष्ट्राचा नरसिंह कडाडला. अरे लक्षात ठेवा, आम्ही घराच्या बाहेर पडलोय ते तळ हातावर शिर घेऊनच. आम्ही बॉम्ब गोळ्याशी खेळणारी माणसं, माझ्या हातापायात बेड्या आहेत म्हणून मला तुमच्याशी लढता येणार नाही असा गैरसमज करून घेऊ नका. अशाही परिस्थितीत वेळ आली तर एखाद्याचा मुर्दा पाडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तुम्ही स्वतःला सांभाळा.
आणि मित्रांनो, हिंदुस्थानात येताच मुंबई येथे विशेष न्यायालय निर्माण करून सावरकरांवरचा खटला चालवण्यात आला. नाशिकच्या खटल्याचंही कामकाज सुरू झाले. दोन्ही खटल्याचा निकाल लागला आणि वीर सावरकरांना 2 जन्मठेपेची काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. अंदमानला पाठवण्यापूर्वी काही दिवस वीर सावरकरांना डोंगरीच्या तुरुंगात ठेवण्यात आले. डोंगरीच्या तुरुंगात असताना तेथील एक अधिकारी छद्मी हसत म्हणाला, अरे देवा, 50 वर्षांची शिक्षा, पण दैव ब्रिटिश सरकार तुम्हाला 50 वर्षांनी नक्की सोडेल. खिजवण्यासाठी काढलेले उद्गार ऐकून वीर सावरकर विलक्षण आवेशात गरजले, अरे तुमचं ब्रिटिश सरकार अजून 50 वर्ष आमच्या हिंदुस्थानात टिकेल का? अरे आम्ही भारतीय, आम्ही वारसदार या मातृभूमीचे, आमची काळजी करू नका, पण ब्रिटिश सरकार गेल्यावर तुमचं काय होईल याचा नक्की विचार करा. सावरकरांनी विचारलेला हा खणखणीत सवाल नुसता सवाल नव्हता, तर सावरकरांनी केलेली ती भविष्यवाणी होती. आणि 4 जुलै 1911ला वीर सावरकरांना अंदमानच्या काळकोठरीत पाठवण्यात आले आणि सुरू झाला नवी छळ. त्यांचा तो 10 वर्षाचा कारावास म्हणजे अमानुष छळ, प्रचंड कष्ट. अंदमानच्या कैदेत त्यांना अक्षरशः यमयातनांना तोंड द्यावे लागत होते. नारळाच्या शेंड्या काढून त्या कुटायच्या. काय होत असेल आता ते कष्टकरी माणसालाही कठीण असणारे काम, हे काम एक उच्च विद्या विभूषित बॅरिस्टर असणारे वीर सावरकर करत. हाताला फोडे यायची, हात रक्तबंबाळ व्हायचा. नारळाच्या कत्त्या कुटता कुटता कधी एखाद्या मोगरीचा घाव पडदिशी बोटाच्या नखावर बसायचा, अंगातून यातनांचा कल्लोळ उठायचा. घाण्याच्या बैलाप्रमाणे रोज 10 तास घाण्याभोवती फिरून फिरून हाडाची काडे व्हायची. काम संपल्यावर सरळ उभा पण राहता यायचं नाही. आणि काम संपल्यावर खायला काय, 2 पोळ्या, कधी कच्च्या कधी करपलेल्या, एक वाटी भाजी, त्यातही रॉकेलचा वास, वेळेशिवाय गोड पाणी नाही आणि नैसर्गिक विधी सुद्धा ठरलेल्या वेळेतच. अरे का का सोसला असेल सावरकरांनी हा त्रास, हा सारा वनवास? आपल्या मुलांसाठी, आपल्या भावांसाठी, आपल्या पत्नीसाठी. ते बॅरिस्टर होते, परदेशात शिक्षण झालेलं होतं. इंग्रजांपुढे झुकले असते, वाकले असते, नमले असते तर आयुष्य आरामात जगले असते. एखादा मोठा राजवाडा बांधून सुखा समाधानाने राजाराणीचा संसार करता आला असता त्यांना. मग का का सहन केला सावरकरांनी हा त्रास, हा सारा वनवास? फक्त देशासाठी, फक्त भारत मातेला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी. केवढे हे अफाट कार्य, अचाट बुद्धिमत्ता, अद्वितीय त्याग आणि धैर्य या सर्वांसाठी वीर सावरकरांचे वय काय म्हणाल तर अवघे 23 वर्ष. सुखासीन स्वप्नांची मलमल विणण्याच्या तरुण वयातच देशाच्या स्वातंत्र्याची महामंत्र कोरण्यात त्यांचे उभे आयुष्य होरपळून गेलं. आणि 1920 मध्ये दयेच्या अर्जावर सही करून आपली सुटका करून घेण्याची संधी राजबंदींना मिळाली. आणि या संधीचं सोनं करण्याचा विचार वीर सावरकरांनी केला. ते आपल्या सोबत असलेल्या राजबंदींना समजावून सांगत, अंदमानच्या बेटावर कैदेत राहून आपण देशाचं काय हित साधणार, जे मुक्त होऊन हिंदुस्थानात जाऊन साधता येईल. आणि अशा प्रसंगी वीर सावरकर, शिवाजी महाराज अफजल खान, शिवाजी महाराज मिर्झा राजे जयसिंग, चमकोर नंतरच्या पलायनातील गुरु गोविंद सिंग अशी अनेक उदाहरणं सर्वांच्या मनावर ठसवीत होते. हे राजनीतीचे धोरण आहे. शहाजी राजांना आदिलशाहच्या कैदेतून सोडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी मुघल बादशाहच्या सर्व अटी शर्ती मान्य करून आपल्या महाराज साहेबांना आदिलशाहच्या कैदेतून सोडवलं. पण शहाजी राजांना आदिलशाहच्या कैदेतून सोडवल्यानंतर पुन्हा त्या सर्व अटी शर्ती मान्य केल्या का?
नाही ना? त्याचप्रमाणे केलं सावरकरांनी. येन केन प्रकारेण शत्रूच्या तावडीतून निसटणं यालाच राजकीय मुत्सद्देगिरी म्हणतात. राजकीय गरजेनुसार वेगवेगळे डावपेच आखणे, त्यानुसार खऱ्या खोट्या सह्या करणे, बातम्या पसरवणे, माघार घेणे, यालाच आपण कूटनीती, चाणक्यनीती, गनिमी कावा किंवा इंग्रजांच्या षडयंत्राविरुद्ध सावरकरांनी रचलेले राजतंत्र म्हणू शकतो. आणि वीर सावरकरांची अंदमानच्या कैदेतून सुटका करत असताना इंग्रज अधिकारी काही अटी शर्ती व निर्बंध घालून सह्या घेत होते. तेव्हा वीर सावरकर म्हणाले, जोपर्यंत माझी वाणी, बुद्धी आणि लेखणी शाबूत आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे निर्बंध मला माझ्या ध्येयापासून रोखू शकत नाहीत. आणि कुणीतरी म्हणतं की वीर सावरकरांचं अंदमानमध्ये असताना मनोधैर्य कसलं होतं. अंदमानामध्ये आपल्या सहपरिवारांना संघटित करणाऱ्या, त्यांना लिहायला वाचायला शिकवणाऱ्या, साधी कागद पेन्सिलही नसताना 10,000 ओव्यांचं उदांत काव्य लिहिणाऱ्या आणि ते मुखोद्गत करणाऱ्या, अंदमानातील परिस्थितीबाबत बाहेर वृत्त पाठवणाऱ्या सावरकरांचे मनोबल खचले होते. अरे बस झाले आता सूर्यावर थुंकणे. सूर्याच्या तेजामुळे वैफल्यग्रस्त झालेली काही माणसं सूर्याला ग्रासण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी सूर्याला ग्रासणे अशक्य आहे. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांना दोन दोन जन्मठेपेच्या शिक्षा झाल्या. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारी लेखक ज्यांनी लिहिलेल्या पुस्तकाला प्रकाशनापूर्वी दोन दोन देशांनी बंदी घातली. वीर सावरकर देशातील एकमेव क्रांतिकारक ज्यांनी सर्वप्रथम विदेशी कपड्यांची होळी केली. वीर सावरकर म्हणजे जाळ सशस्त्र क्रांतिकारक, प्रखर देशभक्त, समाजसुधारक, महाकवी, साहित्यिक, लेखक अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वांच्या धनी असणाऱ्या वीर सावरकरांना पुन्हा एकदा प्रणाम आणि माझ्या वक्तृत्वाला विराम. धन्यवाद.